नमस्कार. डायबिटीज बद्दल बऱ्याचदा आपण ज्या गोष्टी ऐकलेल्या असतात की आयुष्यभर गोळ्या घ्यायला लागतात, डायबिटीज आयुष्यभर बरोबर राहतो, या सगळ्या समजापासून, या सगळ्या डायबिटीसच्या आजारापासून आपण दूर राहू शकतो का? तर याचं उत्तर होय हे आहे. आणि याबद्दलचीच आज आपण एक केस बघणार आहोत. सांगली विश्रामबाग येथून पेशंटची आपण ही केस बघतोय. क्लिनिकचे डॉक्टर डॉक्टर रुपाली कोरे मॅडम आहे आणि खरंच खूप इंटरेस्टिंग केस आहे. शेवटपर्यंत बघा की कसं आयुष्यातलं बदल तुम्हाला एक वेगळ्या ठिकाणी घेऊन जातो. सो ही जी केस आहे डायबिटीसची, सांगलीवरनं रणजित महाडिक सरांची केस आहे. त्यांना ट्रीट करणारे डॉक्टर रुपाली कोरे मॅडम आहेत. तो डायबिटीसचा प्रवास सुरू होताना अगदी छोट्या छोट्या पावलांनी कसा सुरू होतो ते आपण बघूया आणि पुढे जाऊन तो त्रास होण्याच्या अगोदर जर का योग्य Treatment करून घेतली तर निश्चित त्यांना त्याचा फायदा होताना दिसतो. सर, रणजित सरांची केस आपण जी बघणार आहोत तर त्यात त्यांना फायदा होताना तर खूप मोठे मोठे फायदे झालेले दिसत आहेत की वजन सगळ्यात महत्वाचं जवळजवळ 15 किलो पेक्षा जास्तनी कमी करायला मिळालं, सगळ्यात महत्वाची मोठी अचिव्हमेंट. दुसरं, सगळ्यांना जी गोष्ट खूप प्रिय असते, खूप प्यारी असते ती म्हणजे झोप. झोपेचा जर का त्रास असेल तर त्या त्रासावरती कसा फायदा होऊ शकतो Panchakarma ने, ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर रणजित सरांना झोपेची जी तक्रार होती त्यातनं सुद्धा ते बाहेर पडले, त्यांना छान सुंदर झोप लागायला लागली. सगळ्यात महत्वाचं जे सगळ्यांना टेन्शन देणारी गोष्ट असते ती म्हणजे ॲलोपॅथीची वेगवेगळी औषधं. रणजित महाडिक सर या ॲलोपॅथीच्या वेगवेगळ्या डोसांमधनं सुद्धा बाहेर पडलेले आहेत. ते बाहेर पडण्यामध्ये Panchakarma, आहार, व्यायाम या सगळ्या गोष्टींनी कशी मदत केली ते आपण पुढे बघणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं, डायबिटीसच्या पेशंटमध्ये सगळ्यात मोठी अचिव्हमेंट जी असते ती म्हणजे ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट, म्हणजे 15 चमचे साखर दिल्यानंतर सुद्धा 2 तासानंतरची साखर ही 140च्या आतमध्ये राहणं हे खरंच खूप मोठं अचिव्हमेंट आहे जे रणजित सरांनी मिळवलेलं आहे. तर आज आपण त्यांची केस बघूया. तर सरांची त्रास किंवा सरांच्या डायबिटीसची सुरुवात होताना सगळ्यात पहिला टप्पा होता की शरीरात वेट, वजन वाढायला लागलं होतं. कारण कुठली असतील बट वजन वाढणं हे कुठेतरी आजाराचं लक्षण असतं आणि त्यांच्या बाबतीत सुद्धा असंच दिसायला लागलं होतं की वजन वाढण्यापासून सुरुवात झाली होती. त्यानंतर रात्री लघवीला वारंवार उठायला लागत होतं, त्याचबरोबर पोटात गॅसेस होणे, अपचन होणे, त्यानंतर झोप व्यवस्थित न लागणे, स्ट्रेस, अँझायटी, कामावरती लक्ष नसणे, अशा अनेक तक्रारी त्यांना सुरुवात व्हायला लागल्या होत्या. जवळजवळ मागच्या 2 वर्षापासून डायबिटीजला बरोबर घेऊन ते चालत होते. आणि ज्यावेळेस ते Madhavbaugमध्ये आले, रुपाली मॅडमनी त्यांना चेकअप केलं, त्यांच्या वेगवेगळ्या त्रासांना समजून घेतलं आणि त्यांना वन पॉईंट सोल्युशन म्हणून पंचसूत्री जी काय डायबिटीज साठीची Treatment Madhavbaugमध्ये आहे त्याबद्दलचं मार्गदर्शन केलं. यात आपण सगळ्या टप्प्यांना कव्हर करायचा प्रयत्न केला होता. यात सगळ्यात पहिला महत्वाचा टप्पा होता की Panchakarma, दुसरा महत्वाचा टप्पा होता की आहारावरती कसं नियंत्रण ठेवायचं, काय आहार घ्यायचा याबद्दलचं प्रमेह नावाच्या डाएट बॉक्सद्वारे मार्गदर्शन मिळत होतं. तिसरं, रेग्युलरली स्वतःचं चेकअप करत राहणं, आजार काय लेवल पर्यंत जातो किंवा आजार आता काय लेवलला आहे ते आपण कंटिन्युअस मॉनिटरिंगनी लक्षात ठेवत होतो. त्याचबरोबर ॲलोपॅथीची जी काही वेगवेगळी औषधं चालू होती त्यांचे डोसेस कसे लवकरात लवकर कमी करता येईल, बंद करता येईल यासाठी काम चालू होतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं व्यायामाचं मार्गदर्शन किंवा स्ट्रेस मॅनेजमेंटचं मार्गदर्शन करणं देखील गरजेचं होतं. हे सुद्धा आपण या पंचसूत्रीमध्ये पेशंटला गाईड करत होतो. सो या सगळ्या गोष्टींच्या सहाऱ्याने, या सगळ्या गोष्टींच्या बरोबरीने पेशंटच्या ज्या काही सगळ्या तक्रारी होत्या त्यांना आपण वेळोवेळी बघत होतो. त्यांच्या शरीराचे पॅरामीटर्स जे म्हणतो ते सुद्धा आपण मॉनिटर करत होतो. आणि त्याचबरोबर 90 दिवसानंतर, 3 महिन्यानंतरच्या Treatment नंतर सुद्धा आपण ते बघत होतो. आता आपण बघू शकता की सर ज्यावेळेस आले होते तेव्हा त्यांचं वजन जवळजवळ 95 किलो होतं. ते ह्या 3 महिन्यांमध्ये त्यांनी 77 पर्यंत नेलं. जवळजवळ 15 ते 18 किलोंनी त्यांनी त्यांचं वजन कमी केलं. दुसरं महत्वाचं, ब्लड प्रेशर, हृदयाचे ठोके या सगळ्या गोष्टी सुद्धा आपण टाइम टू टाइम मॉनिटर करत होतो. पोटाचा जो घेर किंवा पोट बाहेर आलेलं जे दिसतं ते सुद्धा जशी जशी Treatment होत गेली तसं तसं ते नॉर्मलला येत गेलं. त्याचबरोबर HbA1c, ज्याला आपण ऍव्हरेज रक्तातली साखर म्हणतो, फास्टिंग आणि PP ह्या साखरेचं प्रमाण, तसंच HbA1c हे तुमच्या मागील 80 ते 90 दिवसांचं ऍव्हरेज असतं, ज्याला आपण HbA1c म्हणतो. हे सर आले त्यावेळेस 7 पर्यंत होतं. Treatment उपचारांती ते 5.6 पर्यंत गेलं. Treatment सुरू होण्याच्या अगोदर ॲलोपॅथीची एक गोळी ग्लायकोमेट SR metformin नावाचं औषध त्यांना घ्यायला लागत होतं आणि 3 महिन्यांच्या Treatment मध्ये ह्या औषधाचे डोसेस आपण टप्प्याटप्प्याने कमी करत बंद केले. आता या प्रवासामध्ये जसं आपण एक महत्वाची गोष्ट बघत होतो की पेशंटला मॉनिटर करणं अतिशय महत्वाचं होतं. याच्यात MIB pulse app जे Madhavbaugचं विशेष ऍप्लिकेशन आहे, यावरती आपण पेशंटचं डाएटचे फोटोज असतील, वजन असेल, ब्लड sugar लेवल असेल, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टींना मॉनिटर करत होतो आणि पेशंट सुद्धा खूप छान पद्धतीने त्याला प्रतिसाद देत होते. आता तुम्ही जसं बघत असाल की जेवणाचे फोटो जे आहे रेग्युलर ते काय जेवण जेवत होते त्याचे फोटो डॉक्टरांपर्यंत अपडेट करणं हे अतिशय महत्वाचं होतं आणि हे वेळोवेळी सरांनी अपडेट केलं. याचा फायदा होतो असा की डॉक्टरांना सुद्धा कुठे जर का चूक होत असेल तर ते गाईड करायला सोपं पडतं. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून HbA1c जी 7 पर्यंत आली होती ती 5.5 पर्यंत पोहोचली ह्या 3 महिन्यांच्या प्रवासामध्ये. आणि नुसतं HbA1c ला नॉर्मल पर्यंत आणलं नाही, ॲलोपॅथीची औषधं बंद केली नाही, तर सगळ्यात महत्वाचा टप्पा डायबिटीसच्या पेशंट मधला जो असतो की गोड खाल्ल्यानंतर सुद्धा रक्तातली साखर नॉर्मल राहणे, आणि याबद्दलचाच हा रिपोर्ट आहे ज्याला आपण GTT glucose tolerance test report म्हणत असतो, ज्यात जवळजवळ 75 ग्राम साखर आपण पेशंटला देत असतो आणि परत 2 तासानंतर रक्तातली साखर चेक करतो. तर सरांच्या कंडिशन मध्ये जवळजवळ 76 एवढीच साखर आली 2 तासानंतर.
त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांनी व्यायाम असेल, आहार असेल, Panchakarma असेल, या सगळ्या गोष्टी वेळोवेळी फॉलो तर केल्या, त्याचबरोबर स्वतःला मॉनिटर देखील खूप छान पद्धतीने केलं आणि त्यामुळेच ते डायबिटीज पासून मुक्त झाले, डायबिटीज वरती त्यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे आपण अशा पेशंटला त्यांनी केलेलं जे कर्तृत्व आहे त्याच्यासाठी आपण त्यांना सन्मानित केलं, सत्कारित केलं, त्यांना मेडल दिलं. हे मेडल विशेष यासाठी होतं की त्यांनी ज्या चिकाटीने, ज्या सिन्सिअरिटीने ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, मग वेळोवेळी डाएटचे फोटोज असतील, Panchakarma करणं असेल, त्याचबरोबर व्यायाम करणं असेल, हे सगळं ऍट पार केलं आणि म्हणूनच नुसतं वजन कमी नाही झालं तर HbA1c देखील नॉर्मलला आला आणि त्याच्या पुढे जाऊन GTT नावाची टेस्ट सुद्धा नॉर्मल आली. सुरुवातीला जे मी बोललो होतो एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन जे सरांनी घडवून आणलं ते तुम्ही ह्या फोटोमधनं बघू शकता की फ्रॉम फॅट टू फिट ह्या संकल्पनेकडे सर पोहोचले आहेत. आणि तुम्ही फोटोमध्ये देखील बघू शकता की सरांनी जे स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन केलं त्यामुळे ते हेल्दी झाले, त्यांचं एन्थुझियाझम, कुठलंही काम करण्याची त्यांची जी वृत्ती होती त्यामध्ये सुद्धा सुधारणा झाली, क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह झाली. ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत जर आपण स्वतः ठरवलं की मी नैसर्गिकरित्या नॅचरली काय काय करून स्वतःच्या आजाराला बाहेर काढू शकतो. त्यात Madhavbaugनी तर डेफिनेटली सपोर्ट केलाय. तर सांगलीकरांनो, तुमच्यासाठी खूप आवश्यक आणि महत्वाची गोष्ट आहे की विश्राम बागमध्ये जे Madhavbaugचं सेंटर आहे जिकडे डॉक्टर रुपाली कोरे मॅडम बसतात, त्या तुम्हाला देखील असंच मार्गदर्शन करू शकता, तुम्हाला देखील तुमच्या डायबिटीज मधून बाहेर पडण्यासाठी मदत करू शकता. तुम्ही जरूर त्यांना संपर्क करू शकता. ऍड्रेस जो मी आता दाखवलाय आता स्क्रीनवरती, या ऍड्रेसवरती पोहोचू शकता, क्लिनिकला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एवढंच नाही, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यावर सुद्धा क्लिनिक तुम्हाला अवेलेबल दिसेल. त्यामुळे तुम्ही जरूर स्वतः तिथे संपर्क साधा. स्वतःच्या शरीरातल्या आजाराला तर बाहेर काढाच, पण स्वतः अजून तंदुरुस्त देखील व्हा. एवढं सांगून मी आज इकडे थांबतो. परत नवीन केस घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल, तोपर्यंत धन्यवाद.